आज तुम्हाला राज्यस्तरीय सह्याद्री रत्न हा पुरस्कार प्राप्त होत आहे, तर तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये योगदान देत आहात आणि अ, तुमचा अनुभव आणि आज तुम्हाला काय वाटते हे सांगा.
प्रथमतः प्रथमतः जे टॅलेंट राज्यस्तरीय टॅलेंट कट्टा जो आहे त्यांनी जो राज्यस्तरीय सह्याद्री रत्न पुरस्कारासंदर्भात आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल प्रथमतः तुमच्या तुमचं मी खूप खूप अभिनंदन. मी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे कैलासवासी गजानन भाऊराव देशपांडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून या ठिकाणी नोकरी करतो. गेली चोवीस वर्ष मी या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करतो. ज्ञानदानाचं काम करत असताना समाजामध्ये ज्या विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, कर्मचाऱ्यांच्या समस्या असतील, नोकरदारांच्या समस्या असतील किंवा समाजातील ज्या ज्या गरजू लोकांच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो. विद्यार्थ्यांमध्ये मिळणारी स्कॉलरशिप असेल, विद्यार्थ्यांना हॉस्टेलला मिळणारं जेवण असेल, त्यानंतर शिक्षकांच्या नोकरी संदर्भातल्या समस्या असतील, या सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतो.
काम करत असताना कोणते अनुभव येतात किंवा तुम्ही आयुष्यात काय संदेश देऊ इच्छिता?
हे काम करत असताना पावलोपावली असे अनुभव येतात की समाजामध्ये असा काही वर्ग आहे की त्या वर्गाला खरं तर मार्गदर्शनाची आवश्यकता, परंतु मार्गदर्शन करत असताना हे एकविसावे शतक म्हणजे डिजिटल युग चालू आहे, मोबाईलचं युग चालू आहे, यामध्ये एखाद्या तरुण युवकाला जर आपण एखादी चांगली गोष्ट सांगितली तर त्याला ती पटत नाही. परंतु खरं तर या शतकामध्ये ज्या जुन्या काळामध्ये गोष्टी घडत होत्या त्या आत्ता घडणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडं त्याचं ज्ञान संक्रमित होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण एखाद्या वृद्ध माणसाला जी कला येत असेल ती कला आता तरुण युवकाला येत नाही, ती कला लोप पावत चाललेली आहे. कला लोप पावू नये म्हणून एखाद्या व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ती कला संक्रमित होणं अत्यंत गरजेचं आहे. यामध्ये हा जो पुरस्कार मला मिळाला या पुरस्काराचं मी प्रथमतः माझ्या आईकडे, माझा समाज यांना मी हा पुरस्कार समर्पित करतो. या पुरस्कारामध्ये सगळ्यात मोठा वाटा माझ्या पत्नीचा आहे. माझी पत्नी आता इथे आली नाही, कारण मी जुन्नरला एक आदिवासी विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक आंदोलन चालू आहे, त्या ठिकाणी तीन चार दिवस झाला आम्ही उपोषणाला बसलो होतो, परंतु आपला फोन आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी साडेबारा वाजता निघून या ठिकाणी आपल्या या पुरस्कार घेण्यासाठी उपलब्ध आहे. माझ्या पत्नीचा या पुरस्कारामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे, कारण माझं घर सांभाळण्याचं काम माझी पत्नी करते. माझा मुलगा शिवम, माझा दुसरा मुलगा शिवतेज आणि माझी पत्नी अनिता शंकर घोडे ही शिक्षिका आहे. ते काम करत असताना ती घर सांभाळते, म्हणून मला समाजामध्ये काम करण्याची उर्मी मिळते, मला प्रोत्साहन देते. त्याबद्दल मी माझ्या पत्नीला खूप खूप धन्यवाद देते आणि आपणा सर्वांना खूप खूप धन्यवाद.
नक्कीच सर, तुमचे कार्य उल्लेखनीय आहे आणि तुम्ही हा पुरस्कार डिझर्व करता सर.
शुभेच्छा. Thank you so much.
Thank you. आणि इथून पुढेही मला समाजामध्ये काम करण्याची आई काळूबाईच्या चरणी प्रार्थना करतो, काम करण्याची अशीच संधी उपलब्ध करून देऊ. मी आपणांना सर्वांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो या ठिकाणी. धन्यवाद.